नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना आता जवळ आला आहे. आपण बनवणार आहोत मार्गशीर्ष महिन्यासाठी सुंदर अशी गुरुवारसाठी सुंदर अशी रांगोळी. तर तीन ते दोन ठिपके आपण देऊन घेणार आहे. तीन ते तीन तीन ते दोन ठिपक्यापासून आपण कलश रांगोळी तयार करणार आहोत. बघा, सुंदर अशी कलश रांगोळी आपण बनवणार आहोत. कलश रांगोळी ही शुभ अशी रांगोळी आहे गुरुवारसाठी, तर आपण ती रांगोळी आज काढणार आहे. बघा, हे दोन खालचे जे बिंदू आहेत तर त्याला तिरपी रेष करून जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे वरचे बिंदू आहेत त्याला पण आपण तिरपी रेष देऊन जोडून घेणार आहोत. बघा, त्याच्यानंतर परत याच्यावरतून अशी छोटीशी परत तिरपी लाईन द्यायची आहे. बघा, आपला कलशचा जो शेप आहे तो इथे तयार होईल असा. खालचं जोडून घ्यायचं आहे, दोन डॉट आडवी लाईन देऊन. बघा, या पद्धतीने. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि कमेंटही करत जा, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही, माझ्या डिझाईन तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा मला कळवत जा. तुमचे जर कमेंट आले तर तेवढाच उत्साह येतो. बघा, या पद्धतीने आपण त्याला डॉट टाकून मी अशी डिझाईन पण तयार केली आहे. बघा, त्याच्यानंतर त्यालाच खेटून आपण परत एक लाईन ओढली आहे. बघा मैत्रिणींनो, रांगोळी कशा प्रकारे डेकोरेट करायची ना हे आपल्यावरती असतं. आपण <clears throat> वेगवेगळ्या पद्धतीने रांगोळी डेकोरेट करू शकतो. बघा, वरती आपण कळस काढला आहे, श्रीफळ काढला आहे कळशावरती. बघा, तुम्हाला जरा हाताने नसेल रांगोळी घालतायत तर तुम्ही एखाद्या बॉटल्स, रांगोळी टूल असतात बॉटल्स वगैरे, ते पण तुम्ही वापरू शकता, किंवा मग फेविकॉल बॉटल पण तुम्ही रांगोळीसाठी तयार करून घेऊ शकता. ते पण मी दाखवलं आहे कशी वापरायची आहे, कशी तयार करायची आहे ते पण मी सांगितलं आहे. तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघू शकता माझा. बघा, आपण श्रीफळाच्या साईडलाच आपण पानं काढणार आहोत. पानं दाखवते मी ते. बघा, या पद्धतीने सोप्यात सोपे कमी ठिपक्यांचा वापर करून पण आपण अशा मस्त मस्त रांगोळी डिझाईन क्रिएट करू शकतो. बघा, दोन्ही साईडने आपण पानं काढले आहेत.
हवं तर आपण त्याच्यावरती अजून पानं पण काढू शकतो, सात पानं तिथे काढू शकतो आपण, पण मी दोन दोनच काढले आहेत. आणि इथे मध्ये मी कलशावरती फूल बनवत आहे बघा. बघा या पद्धतीने आपलं इथे फूल तयार झालं आहे बघा. बघा कोणीसुद्धा म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही कमी ठिपके वापर करून किती सुंदर रांगोळी तयार केलेली आहे, ती कळणार सुद्धा नाही. मेन त्याच्यात तुम्हाला अवघड जर जाईल तर तो कळसच बनवायला जाणार आहे, त्याच्यामुळे ठिपक्यांचा तिथे मी वापर केला आहे बघा. आणि बाकीच्या डिझाईन आपण क्रिएट करू शकतो. श्रीफळ वगैरे फक्त पानाचा शेप आपण वरती काढला आहे बघा त्याच्यामध्ये, आणि साईडने दोन दोन पानं काढले आहेत. आणि बघा आपली छान अशी रांगोळी तयार झाली आहे बघा. त्याच्यानंतर या कळशाच्या खालीच आपण परत मी एक लाईन घालत आहे बघा. बघा या पद्धतीने तुम्ही ही माझ्याकडे स्टीलचे एक कशाचं तरी तुटलेलं होतं ते मी यूज करते इथं, तर तुम्ही त्याच्याऐवजी एखादी माचीसची काडी वगैरे पण वापरू शकता. बघा आपण कळशाच्या दोन्ही साईडने ना त्याला का खालच्या जी आपण डिझाईन बनवली आहे त्याला खेटून अगदी सर्कल शेप असा हाफ सर्कल काढून घेतला आहे बघा. आपल्याला दिवे काढायचे आहेत कळशाच्या शेजारी बरोबर. हे बघा याच्यावरती आपण वरती काढतोय बघा. या पद्धतीने सुंदर सिंपल आपली ही कलश रांगोळी तयार झाली आहे बघा. आता आपण ही जी खालची लाईन काढली आहे त्याच्यावरती मी एक इथे फूल तयार करते बघा. या पद्धतीने डॉट टाकायचे आहेत.
मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजून तरी पण चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. बघा, हे फुल जॉट डॉट जे टाकले आहेत त्याला आपण फक्त बोटाच्या साहाय्याने मी असं पाठीमागे खेचणार आहे. बघा, या पद्धतीचे दोन्ही साईडने आपले फुलं आणि त्याच्यावरती सुंदर असे दिवे आणि वरती कलश, किती छान आपली रांगोळी इथे तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर या रेषेच्या खाली आपण परत एक एक डॉट देणार आहोत, एक एक लाईन देणार आहोत. ते डॉटची एक लाईन पहिले काढून घ्यायची आहे फक्त. एक रांगोळी आहे ना मैत्रिणींनो, त्याला आपण आपल्या क्रिएटिव्हिटीनुसार वेगवेगळ्या शेपमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये त्याला बनवू शकतो आपण. पण ती क्रिएटिव्हिटी माणसांमध्ये असायला पण लागते. डायरेक्टच जर आपण काढायचं म्हटलं तर ते जमत पण नाही, प्रत्येकाला नाही जमत. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी अशा आहेत की त्यांना अजून रांगोळी पण पकडता येत नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने प्रयत्न नक्कीच करू शकता आणि प्रयत्न जर केला तर नक्की आपण हळूहळू शिकतो आणि छान वाटतं आपल्याला रांगोळी जर आपण अंगणामध्ये रोज जरी रांगोळी काढली. असे मी बरेचसे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केले आहेत दररोजसाठी सिंपल सोप्या कमीत कमी ठिपक्यांचा वापर करून काही फ्री हँड रांगोळी पण आहेत, तर ते पण व्हिडिओ तुम्ही बघा. आणि रोज अंगणामध्ये नवीन एक रांगोळी ट्राय करायची, ज्याने आपलं शिकणं पण होईल आणि अजून नवीन नवीन करण्याची आपल्याला सवय पण लागेल. बघा, आता आपण कलशमध्ये रांगोळी भरून घेऊया, कलर रांगोळी. तर मी इथे पर्पल रंग आहे माझ्याकडे, तर तो मी भरत आहे. तुमच्या पसंतीनुसार तुम्ही याच्यामध्ये रंगसंगती करू शकता. असं काहीच नाही आहे की तुम्ही हाच रंग भरला पाहिजे. जे आपल्याकडे अवेलेबल असतील, जे आपल्याला पसंत असतील ते रंग तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. प्रत्येकाची आवड मैत्रिणींना वेगवेगळी असते. बघा, आता मी इथे पर्पल रंग टाकून घेतला आहे बघा, आणि या काडीच्या साह्याने परत त्याला यामध्ये फक्त असा शेप देऊन घेते, म्हणजे आपल्याला करण्यासाठी. बघा, आता याच्यामध्ये आपण परत दुसरा रंग यूज करणार आहे मी. हा निळा रंग वापरत आहे मी.
बघा आता याच्यामध्ये आपण स्वास्तिक काढणार आहे मी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये डिझाईन पण करू शकता कलशवरती, पण स्वास्तिक छान दिसतं त्याच्यामुळे मी इथे स्वास्तिकचा स्वास्तिकच बनवणार आहे. स्वास्तिक हे शुभ चिन्ह पण आहे, त्यामुळे बहुतेक स्वास्तिकच छान वाटतं माझ्या हिशोबाने. त्याच्यामध्ये हवं असल्यास तुम्ही वेगवेगळी एखादं फूल वगैरे बनवू शकता त्याच्यामध्ये पण. बघा या पद्धतीचं सुंदर स्वास्तिक आपल्या इथे तयार झालं आहे बघा. त्याच्यानंतर आपण कलशमध्ये वरती जे श्रीफळ काढलं आहे त्याच्यामध्ये रंग भरूया. त्यानंतर वरती श्रीफळामध्ये तुमच्याकडे जर ब्राऊन रंग असेल ना तर तो तुम्ही यूज करा तिथे, किंवा मग असा मी जो भरत आहे तो रंग पण तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे आत्ता ब्राऊन रंग अवेलेबल नाही आहे त्याच्यामुळे मी हा वापरत आहे बघा इथे बघा. त्याच्यानंतर एक काडीचा वापर करून आपण याच्यामध्ये अशा उभ्या लाईन दाखवायच्या आहेत. जसं श्रीफळावरती नारळाला आपल्या केस असतात वरती त्याच्या, तसं आपण ते श्रीफळावरती दाखवणार आहे बघा. छान वाटत आहे बघा हा पण कलर. त्याच्यानंतर याच्यावरती असे दोन पांढऱ्या रेषा मी देते. या रेषा म्हणजे आपण कलशाला जो वरती धागा बांधतो तो दाखवला आहे मी. आणि याच्यावरती आपण हळदी कुंकाचे डॉट देणार आहोत. बघा मी मध्ये मोठा येलो रंगाचा ठिपका टाकला आहे बघा. त्याच्यानंतर याच्याच मध्ये आपण एक छोटा लाल रंगाचा पण ठिपका टाकूया बघा या पद्धतीने. बघा किती छान आपलं हे दिसत आहे बघा कलश. त्याच्यानंतर पानांमध्ये रंग भरूया बघा. हिरवा रंग मी इथे वापरला आहे, तुमच्याकडे जर पोपटी असेल तर तो पण चालेल, पोपटी पण भरू शकता. बघा या पद्धतीने आपण याच्या पानांमध्ये पण रंग दिला आहे. त्याच्यानंतर दिव्यांमध्ये रंग भरायचा आहे. इथे मी येलो रंग वापरत आहे दिव्यांसाठी.
वरची जी ज्योत आहे त्याच्यामध्ये पण तोच रंग मी वापरला आहे बघा, पिवळा. मैत्रिणींनो, तुम्हाला अजून कसे व्हिडिओज माझ्या चॅनलवर बघायला आवडतील ते पण मला नक्की कमेंट करा. माझ्या रांगोळी डिझाईन तुम्हाला आवडतात का ते सुद्धा मला सांगत जा, जेणेकरून मला पण कळेल की किती लोकांना माझे व्हिडिओ आवडत आहेत, किती लोकांना माझे व्हिडिओ उपयोगी पडत आहेत. आणि आवडलेस सुंदर अशी एक कमेंट पण टाकत जावा की नाही ताई मला तुमचा व्हिडिओ आवडलाय म्हणून, म्हणजे मला पण छान वाटतं कमेंट आल्यावर, हो की नाही. कोणी जर थोडीशी तारीफ केली तर बरंच वाटतं कुणाला पण, नाही का. बघा वरच्या फुलामध्ये मी लाल रंग वापरला आहे बघा. मैत्रिणींनो, तुमच्या सहकार्यामुळे माझं चॅनल पण मॉनिटाईज झालं आहे. लवकरच जे टार्गेट असतं टेन डॉलरचं अगोदर, तर ते आता माझं कंप्लीट होईल आणि त्याच्यानंतर समोरची प्रोसेस आहे, तर त्याला वेळ लागेल थोडासा. पण तुम्ही जर सपोर्ट केला, तुम्ही जरी मला व्हिडिओ जर कंटिन्यू माझे बघितले, जर तुम्हाला उपयोगात असतील तर तर नक्कीच मला पण त्याचा फायदा होईल आणि तुम्हालाही घरबसल्या रांगोळी डिझाईन शिकायला पण मिळतील. बघा यामध्ये मी फुलांमध्ये मी इथे निळ्या रंगाचा वापर केला आहे बघा, आणि डॉटमध्ये त्या लाल रंगाचा ठिपका मी इथे दिला आहे बघा. बघा किती सुंदर कमीत कमी ठिपक्यांचा वापर करून अशा सुंदर आकर्षक रांगोळी आपण बनवू शकतो. बघा तुम्ही पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारी पण ही रांगोळी नक्की काढू शकता, किंवा मग काही पूजा वगैरे असेल घरामध्ये तेव्हा पण ही कलश रांगोळी आहे, तर कलश ही शुभ चिन्हच आहे, तर तुम्ही कुठल्या पण पूजेमध्ये ही रांगोळी आवर्जून काढू शकता. तर रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.